हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kamini's Food Kitchen चॅनलमध्ये. आज आपण सोयाबीन चिलीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीसाठी लागणार आहेत सोयाबीन, कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण आणि किसलेला अद्रक, मीडियम साईजमध्ये चिरलेली पत्ताकोबी, गाजर, कांद्याची पात, कांदा आणि शिमला मिरची. त्याचबरोबर लागणार आहे काळी मिरी powder, soya sauce, green chilli sauce, tomato ketchup, red chilli sauce, Schezwan sauce आणि शेवटला गार्निश करण्यासाठी पत्ताकोबी. सोयाबीन चिल्ली बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये थोडं पाणी उकळायला ठेवायचं गॅसवर. पाणी उकळत आलं की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे. उकळत्या पाण्यात हे 4 ते 5 मिनिटं उकळून घ्यायचे आणि मग थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. थंड पाण्यातून व्यवस्थित पिळून हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये थोडं मीठ, तिखट आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं. सगळं टाकून झाल्याच्या नंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि हे सोयाबीनचे बॉल्स तळून घ्यायचे. अगदी बारीक गॅसवर एकदम क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचे. अजून 1 मिनिटभर तळून घेऊया, म्हणजे अजून क्रिस्पी होतील. आता हे तळून झालेत, एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. मस्त क्रिस्पी झालेत बघा. एक गॅसवर कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये चॉप केलेली हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकायचं. थोडं परतवलं की कांदा टाकायचा. शिमला मिरची, पत्ताकोबी आणि गाजर टाकून परतवून घेऊया. हे परतवून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात टाकायची आणि परत 1 मिनिटभर परतवून घ्यायचं. हे सगळं परतवून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये काळी मिरी पावडर आणि आपण घेतलेले सगळे सॉसेस ॲड करून घ्यायचे.
सगळे सॉस टाकून झाल्याच्या नंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत 1 मिनिटभर परतवून घ्यायचे. जास्त पण नाही परतवायचं, थोड्या भाज्या कच्च्या राहिलेल्या तर अजून छान लागतात. आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये आपण तळलेले सोयाबीन टाकून घ्यायचे आणि हे परतवून घ्यायचं. सोयाबीनमध्ये लोह, प्रथिने, फायबर हे खूप जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे खायला खूप जास्त हेल्दी असतात. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी ही खूप छान डिश आहे. आपली सोयाबीन चिल्ली तयार आहे. आता पत्तागोबी आणि कांद्याची पात याने आपण याला गार्निश करून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे. आता आपण याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत बाय.